उरणमधील उपऱ्या आमदाराला हद्दपार करा, जिल्हाप्रमुख मनोहर भोईर यांचे शिवसैनिकांना आवाहन. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख माजी आमदार मनोहर भोईर यांनी उरण विधानसभा मतदारसंघातील गावनिहाय बैठक दौऱ्याला चौक परिसरातून सुरुवात करून विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. मनोहर भोईर गावातील समस्या जाणून घेत त्या समस्यांचे निराकरण करत असल्याचे पाहायला मिळत आहे. या प्रसंगी खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संतोष खांडेकर, जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे, जगदीश हातमोडे, तुळशीराम पाटील, उत्तम भोईर, मनोहर देशमुख, धनंजय राणे, विपुल पारठे, सुनील प्रबळकर, ज्ञानेश्वर पिंगळे, शरद पिंगळे, राहुल मोरे, उमेश कदम, सुहास देशपांडे, निखिल मालुसरे, सुबोध पाटील आदी प्रमुखांसह शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे शिवसैनिकांनी दिलेलं असतं. खऱ्या अर्थाने सर्वात मोठा पद हे शिवसैनिक आहे. आणि जेव्हा शिवसैनिक आपल्याला पदावर बसवतो त्यावेळेस आपली काय जबाबदारी आहे, आपलं काय कर्तव्य आहे, आपण पक्षाचे किती निष्ठेने राहायला पाहिजे हे आपण पदाधिकाऱ्यांनी ठरवायचं असतो. आणि म्हणून तुम्हाला मी माझा उदाहरण सांगतो की मनोहर भोईर एक सर्वसामान्य घराण्यातला माणूस, एक शेतकऱ्याचा मुलगा, एक शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य झाला, शिवसेनेने त्यांना उपाध्यक्ष केला, शिवसेनेने सभापती केला, जिल्हा प्रमुख केला, आमदार केला. अजून सर्वसामान्य शिवसैनिकाला काय हवं आहे? एवढं जेव्हा शिवसेनेकडून मिळतो त्यावेळेस त्या शिवसेना पक्षाला जोपर्यंत आपल्या अंगामध्ये त्राण आहे तोपर्यंत शिवसेनेला कोणी विसरता कामा नये या मताचा विचारांचा मी माणूस आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना, कोणाला ग्रामपंचायत सदस्य केलेला असेल, कोणाला सरपंच केलेला असेल, कोणाला पंचायत समिती सभापती असेल, जिल्हा परिषद सभापती असेल, ज्या ज्या पदावर शिवसेनेने बसवला त्या शिवसैनिकांना कदापि कोणी विसरता कामा नये. आणि आज ही वेळ आलेली आहे की येत्या 24 ऑक्टोबर 24ला किंवा नोव्हेंबर 24ला निवडणुका होतील, त्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी मनामध्ये शपथ घ्या की 2024चा आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा मनोहर भोईर हाच निवडून येईल. शपथ घ्या.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.